तर राम राम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी एक असा स्टॉक घेऊन आलेला आहे जो एक पी एस यू स्टॉक आहे आणि त्याची शंभर टक्के मोनोपॉली आहे मित्रांनो आपल्या फील्डमध्ये. हो मित्रांनो, ह्या स्टॉकने ज्याचा जो I P O आला होता तो दोन हजार तेवीसमध्येच आला होता आणि तेव्हापासून आत्तापर्यंत दोनशे त्रेसष्ट टक्क्यांचे रिटर्न ह्या कंपनीने दिलेले आहेत. सो या कंपनीचं नाव काय आहे मित्रांनो? कंपनीचं नाव आहे ह्या ठिकाणी इरेडा, म्हणजेच Indian Renewable Energy Development Agency. Okay, म्हणजे ज्या काही रिन्युएबल एनर्जीशी रिलेटेड कंपनीज असतात त्यांना फायनान्शियल गायडन्स देण्याचं किंवा फायनान्स करण्याचं काम ह्या ठिकाणी ही कंपनी करते. आता ह्या ठिकाणी कंपनीचा जो काही हायेस्ट स्टॉक प्राईस होता ह्या ठिकाणी, तेथून ह्या ठिकाणी आता सध्या एकवीस टक्क्यांपेक्षांची जास्त घसरण आपणाला पाहायला मिळते आणि बरेचसेच एक्सपर्ट्स ह्या ठिकाणी बाईंग रिकमेंडेशन सध्या देत आहेत. अर्थातच स्टॉक जर मित्रांनो ह्या ठिकाणी फंडामेंटली स्ट्रॉंग असेल सो डेफिनेटली जर आपण बाईंग केली तर लॉंग टर्ममध्ये रिटर्न हा शंभर टक्के बनणारच बनणार आहे. पण त्या अगोदर आपल्याला ह्याच्या फंडामेंटल्सवर सुद्धा नजर टाकावी लागेल. सो मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ह्याचे जर तुम्ही लॉंग टर्म रिटर्न्स बघितले, दोनशे अठ्ठावीस रुपये सध्याचं प्राइस चालू आहे आणि हो जो ह्याचा बावन्न वीकचा हाय होता तो तीनशे दहा रुपये होता आणि तेथून अद्यापपर्यंत साधारणतः जी काही घसरण आलेली आहे मित्रांनो, ती साधारणतः एकवीस टक्क्यांच्या आसपासची घसरण आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. अर्थातच चांगली एक करेक्शन ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळते, पण लॉंग टर्ममध्ये जर तुम्ही रिटर्न्स बघितले तर पॉझिटिव्ह रिटर्न्सच ह्या कंपनीने दिलेले आहेत. आता जी काही कंपनी आहे मित्रांनो, ही कंपनी जी आहे ती जसं की तुम्हाला माहीतच आहे फिनान्स करण्याचं काम करते, बरोबर. म्हणजे अर्थातच जे काही रिन्युएबल एनर्जी सेक्टर आहे ते खूप जास्त कॉम्पिटिशनचं सेक्टर आहे, पण त्या सेक्टरशी ह्याला काही घेणं देणं नाही आहे. फक्त आणि फक्त त्या सेक्टरमधल्या कंपन्यांना फिनान्स करण्याचं यांचं काम आहे, त्यामुळे त्या कॉम्पिटिशनशी ह्यांचा डायरेक्टली काहीसुद्धा या ठिकाणी संबंध येत नाही. आणि कंपनीचा पी बघितलं तर पंचेचाळीसचा पी आहे. अर्थातच हा पी मित्रांनो मला रिझनेबल वाटतोय, कारण जर कंपनी मोनोपॉली कंपनी असेल तर पंचेचाळीसच काय तर साठ सत्तरच्या पीवर सुद्धा बाय करायला ह्या ठिकाणी काहीच हरकत नाही. कारण बघा, पिडिलाइट इंडस्ट्री मित्रांनो ही जी काही कंपनी होती त्याचा जो पी होता तो एकावन्न होता, पण त्यावेळेला त्याचं जे काही प्राईस होतं ते सहाशे रुपये प्रत्येक शेअरच्या पाठीमागे प्राईस होतं आणि लोकांना असं वाटत होतं की हा पी खूपच जास्त हाय आहे आणि त्यावेळेला लोकांनी तो स्टॉक बाय केला नाही. आणि आज जर तुम्ही पाहिलं तर तो स्टॉक तीन हजारपेक्षाही जास्त ह्या ठिकाणी क्रॉस केलेला आहे, त्याचा रेट ह्या ठिकाणी क्रॉस झालेला आहे आणि अद्यापपर्यंत ते सहाशे रुपयांचं लेवल किंवा त्याच्या खालचं लेवल ह्या ठिकाणी एकदाही आपल्या इन्व्हेस्टर्सना पाहायला मिळालेलं नाही आहे. सो हाय पी ह्याचा अर्थ असा नसतो की स्टॉक महागडा आहे, कदाचित जो पी तुम्हाला हाय वाटतोय तो ह्या ठिकाणी स्वस्त सुद्धा असू शकतो आणि जो पी तुम्हाला स्वस्त वाटतोय तो कदाचित ह्या ठिकाणी महाग सुद्धा असू शकतो. सो ही गोष्ट नेहमी मार्केटमध्ये लक्षात ठेवा, आकड्यांपेक्षा व्हिजन जे काही कंपनीज आहे त्याच्यावर आपण जास्त नजर ठेवली पाहिजे. आता करंट प्राइस जर तुम्ही बघितलं तर दोनशे सत्तावीस दोनशे अठ्ठावीस रुपये ह्या ठिकाणी चालू आहे आणि कंपनीचा रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी अनुक्रमे नऊ पॉईंट तीस आणि सतरा पॉईंट तीन टक्के ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आता कंपनीच्या मित्रांनो जरासं आपण बॅलन्स शीटवर नजर टाकली आणि प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटवर नजर टाकली तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ह्या ठिकाणी कंपनीचा जो रेव्हेन्यू आहे तो ह्या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसतो. अर्थातच दोन हजार एकोणीसपासून दोन हजार कोटींची ह्या ठिकाणी काय होती ह्यांची उलाढाल होती आणि आत्ता पाच हजार तीनशे कोटींच्या उलाढालीपर्यंत रेव्हेन्यूमध्ये हे पोहोचलेले आहेत. अर्थातच जो काही प्रॉफिट आहे तो सुद्धा ह्या ठिकाणी वाढलेला आहे, कारण रेव्हेन्यू वाढला म्हटलं प्रॉफिट हा वाढणारच वाढणार आहे. दोनशे पन्नास कोटींच्या रेव्हेन्यूवरून डायरेक्टली कंपनी एक हजार तीनशे एक्केचाळीस कोटींच्या रेव्हेन्यूवरती ह्या ठिकाणी पोहोचलेली आहे. खूप चांगली प्रॉफिट ग्रोथ आणि खूप चांगली सेल्स ग्रोथ ह्या ठिकाणी आपल्याला दिसते. कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आणि कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ अनुक्रमे ह्या ठिकाणी वीस टक्के आणि चौतीस टक्के आहे, जी खूपच जास्त एक्स्ट्रॉर्डनरी समजली जाते. बारा ते पंधरा टक्के चांगली ग्रोथ समजली जाते, पण ह्या ठिकाणी वीस ते चौतीस टक्क्यांची ग्रोथ म्हणजे खूपच एक्स्ट्रॉर्डनरी ग्रोथ आहे. आता कंपनीचा मित्रांनो बॅलन्स शीटचा जर तुम्ही विचार केला तर इक्विटी कॅपिटल बघू शकता. अर्थातच दोन हजार तेवीसमध्ये ह्यांचा I P O आला, बावीस तेवीसमध्ये I P O आला, त्यानंतर ह्यांचं इक्विटी कॅपिटल थोडंसं वाढलेलं आहे, त्यामुळे इतकी जास्त ह्याच्यावर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे. दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी कोटी करंट ह्या ठिकाणी काय आहे कॅपिटल आहे आणि पाच हजार आठशे बहात्तर कोटींचे रिझर्व्स आहेत. आता बॉरोइंग्स बघू शकता. एकच गोष्ट मला ह्या ठिकाणी खटकली, कंपनीचे बॉरोइंग्स एकोणपन्नास हजार सहाशे सत्त्याऐंशी कोटींचे कंपनीवरती कर्ज आहेत. पण मित्रांनो ज्या काही अशा फायनान्स करणाऱ्या कंपन्या असतात त्यांचं काय असतं की बऱ्याचशाच वेळेला त्यांच्यावर कर्जाचा जो आकडा असतो, कर्जाचा जो डोंगर असतो तो खूप जास्त असतो, कारण कंपनी कोणाकडून तरी डिपॉझिट स्वीकारत असते आणि ते पुढे कर्ज म्हणून देत असते. आता बँकिंग कंपनी जर तुम्ही पाहिल्या तर बँकिंग कंपनीमध्ये जनरली तुम्हाला बॉरोइंगचा आकडा जास्त दिसेल, कारण जे काही इन्व्हेस्टर्स असतात, ठीक आहे, ते बँकेमध्ये आपल्या ठेवी ठेवत असतात, ज्याला आपण काय म्हणतो डिपॉझिट म्हणत असतो. सो ते सुद्धा काय असतं, बँकसाठी कर्ज असतं. ओके, कारण त्याच्यावर बँकेला काय द्यावं लागतं, प्रत्येक वर्षी व्याज द्यावा लागतो, त्यामुळे ते बॉरोइंग्समध्ये दिसतं आणि आपल्याला तो आकडा खूप मोठा वाटतो की कंपनीवर खूप जास्त कर्ज आहे. पण असं तसं असं काही नाही आहे. कंपनीचा जो मेन रेव्हेन्यू आहे ती कर्जच आहेत, कारण त्याच्या माध्यमातून कंपनीला ठेवी मिळतात आणि त्या कंपनी पुढे देऊन त्यामधून आणि काय करते, रेव्हेन्यू जनरेट करते. सो ही कंपनीसुद्धा काय करते, ह्या ठिकाणी मा फायनान्शियल मार्केटमधून पैसे उचलते आणि ते आपल्याकडे ठेव म्हणून ठेवते आणि ते पुढे काय करते, ह्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करण्याचं ह्या ठिकाणी काम करते. सो आता कंपनीचा जो रिझल्ट जर तुम्ही बघितला तर ह्या ठिकाणी खूप चांगले रिझल्ट्स ह्या कंपनीने दाखवलेले आहेत आणि इन्व्हेस्टमेंटसुद्धा चांगल्या केल्या आहेत. नव्याण्णव कोटीच्या इन्व्हेस्टमेंट्स या ठिकाणी कंपनीच्या आहेत. आता आपण पाहूया प्रमोटर्स होल्डिंग. अर्थातच पंच्याहत्तर टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग, ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच असणार आहे किंवा प्रेसिडेंट ऑफ इंडिया या ठिकाणी असणार आहेत, कारण ही एक काय पी एस सी कंपनी आहे. एफ I एसची होल्डिंग दोन पॉईंट सत्तर आणि डी आय एसची होल्डिंग थोडीशी ह्या ठिकाणी आपल्याला कमी झालेली या ठिकाणी दिसत आहे. सो ह्या ठिकाणी मला एकच गोष्ट आणखीन एक खटकली मित्रांनो, जी कर्ज आहेत मित्रांनो, क कर्जामध्ये जो आकडा आहे तो खूप जास्त मोठा आहे. आता फायनान्शियल मार्केटमधून कंपनी काय उचलते, कर्ज उचलते आणि अशा सेक्टरला देते जिथे खूप जास्त कॉम्पिटिशन आहे. सो भविष्यामध्ये कर्ज वसुली करायला थोडासा कंपनीला प्रॉब्लेम येऊ शकतो, ही गोष्ट ह्या ठिकाणी किंवा ही शक्यता ह्या ठिकाणी नाकारता येत नाही, त्यामुळे थोडासा स्टॉक रिस्की बनतो. पण ठीक आहे, मोनोपॉली स्टॉक आहे म्हणून आपण ह्याच्यावरती दाव खेळू शकतो. आता मग आता येथे आपण बाईंग केली पाहिजे का? येस मित्रांनो, मला वाटतं की दोनशे दोन ते दोनशे चौदा रुपयांचं लेवल ह्यासाठी एक अट्रॅक्टिव्ह बाईंग लेवल ह्या ठिकाणी असू शकतं. पण तेथून जर हा स्टॉक घसरला सो डायरेक्टली मला वाटते जे लेवल्स आपल्याला दिसू शकतात एकशे नव्वद रुपयांपर्यंतचे लेवल्स आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकतात. आणि सिच्युएशन जर आणखीन जास्त या ठिकाणी खराब झाली तर एकशे वीस रुपयेपर्यंतचे लेवलसुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. सो जर ह्या स्टॉकमध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर थोडी थोडकीच गुंतवणूक करा, जास्त ह्यामध्ये गुंतवणूक करायच्या नादाला लागू नका, कारण शेवटी एक तर पी एस यू स्टॉक आहे आणि ज्या भागातून ही कंपनी काय करते कर्ज उचलते, ओके, आणि ज्या सेक्टरला ही कंपनी कर्ज प्रोव्हाइड करते तिथून पैसे येण्याची जी आशंका आहे ती फार जास्त काय असते कमी असते किंवा खूप जास्त कॉम्पिटिशनमुळे त्यांना जरा वसुलीला ह्या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा एन पी एस ह्यांचे काय होऊ शकतात अचानक ह्या प ठिकाणी वाढू शकतात. ओके, सो त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये तुम्ही दाव खेळू शकता. मोनोपॉली कंपनी आहे म्हणून तुम्ही ह्या ठिकाणी दाव नक्की खेळू शकता. एक दोनशे दोन ते दोनशे चौदा रुपयाच्या लेवलवर तुम्ही ह्या काय करू शकता, ॲड करू शकता. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ही कोणती इन्व्हेस्टमेंट ॲडवाईज नाही, कारण मी कोणताही इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर ह्या ठिकाणी नाही आहे, सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार ह्या ठिकाणी नाही आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. कंटेंट जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत द्या मला परवानगी, भेटतो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.